हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते Dipali star one या यूट्यूब चॅनलवर. तर मी कालच आता भरूचवरून घरी आलेली आहे वरणगावला आणि आज जायचं आहे, आम्हाला लग्नाला जायचं आहे. तर आम्ही दादाच्या गाडीतच इथे वरणगावला आलो, पण कालचा व्हिडिओ काही माझ्याकडनं शूट झाला नाही. तर म्हटलं चला आजचा व्लॉग तरी तुमच्याबरोबर शेअर करावा. तर चला मग आपण जाऊया लग्नाला.
तर आम्ही आता निघालेलो आहोत हळदीला जाण्यासाठी, कारण की सकाळी हळद आहे आणि संध्याकाळचं लग्न आहे. तर आम्ही आता हळदीला जाण्यासाठी निघालेलो होतो आणि आमच्या वरणगावपासून जास्त अंतरावर नाही आहे, गोडेगावलाच आम्हाला जायचं आहे. तर फक्त 20 मिनटं लागतात गोडेगावला जाण्यासाठी. तर गुणेश गुंजक आणि गुणेशचे पप्पा आणि मी आणि माझे दीर आमच्या दादांच्या गाडीत आम्ही असे सर्वजण निघालेलो होतो.
तर आम्ही आता आलो आहोत हळदी ठिकाणी आणि तुम्ही बघू शकता की म्हणजे गोडेगाव हे खेडगाव आहे. तर सर्व थोडे असे घरं जवळजवळ पडलेले दिस. तर आम्ही आता आलेलो आहोत गोडेगावला हळदीला.
तर हळदीच्या कार्यक्रमाला आम्हाला येण्यासाठी थोडा उशीरच झालेला होता आणि तेथे आमची थोडी वाटच बघत होते, कारण की हळद लावण्यासाठी नवऱ्या मुलीला एक मामी पण लागते 5 बायांमध्ये आणि मला येण्यासाठी थोडा उशीर झाला म्हणून ते वाट बघत होते. तर आता हळदीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता.
ताई इकडे बघ, लावा लावा आता.
चला थांबा तिथे मॅडम. चला दुसरी बाई, एक हात खाली, इकडला खाली,
हा इकडे बघा, चला लावा. इकडे बघा,
आजी, आजी.
इकडे बघा, खाली एक हात हाताला लावा. हा.
तर आता नवरीला हळद लागलेली होती आणि नवरी ही माझी भाचीच आहे. तर पहिली ओवाळणी ही मामा मामी टाकत असतात. तर आता आम्ही ओवाळणी टाकत आहे, त्यानंतर तिची मम्मी पप्पा आणि मग सर्व ओवाळणी टाकतात. तर तुमच्याकडे पण हीच पद्धत आहे का, ही मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर आधी मामा मामीची ओवाळणी असते, त्यानंतर मग सर्व ओवाळणी टाकत असतात.
या माझ्या आते सासू आहे, या माझ्या नणदबाई, या पण, ह्या हाय करा सर्व.
तर हळदीला माझ्या आते सासूबाई आणि माझ्या नणदबाई, ज्या माझ्या लहान सासऱ्यांच्या मोठ्या सासऱ्यांच्या ज्या मुली आहेत त्या सर्व माझ्या नणदबाई आलेल्या होत्या. तर आम्ही खूप एन्जॉय केला आणि आमचे जेवणं वगैरे पण आता आटोपले आहे. आणि जेवणामध्ये आमच्याकडे ना वरणपोळी वांग्याची भाजी हे जेवण असतं. तर खूप छानपैकी आमचं जेवण झालं. तर आम्ही परत आता संध्याकाळच्या वेळेला परत लग्नाला जात आहोत. तर आम्ही आधी घरी गेलेलो होतो आणि त्यानंतर परत आलो, कारण की काही जास्त अंतरावर नाही आहे, त्यामुळे मग आम्ही दुपारी घरी गेलेलो होतो. तर आता तुम्ही बघू शकता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि आम्ही आता निघालेलो होतो आणि खूप सुंदर असं वातावरण आहे बाहेर.
तर सकाळी येथे हळद लागलेली होती, तर आम्ही घरी गेलो. त्यानंतर परत आता 6 वाजता येथे आलेलो आहोत आणि आता संध्याकाळचं लग्न आहे, तर आम्ही आता आलेलो आहोत. आणि गुणेश गुंजक पण माझ्यासोबत आहे, तुम्ही बघू शकता ते कसे दिसत आहे, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे लग्न माझ्या आते सासूच्या मुलीच्या मुलीचं लग्न आहे. तर चला मग आपण आता जाऊया लग्नाला.
तर आता आम्ही आलेलो आहोत लग्न घरी आणि तेथे सर्वांची घाई गडबड चालू होती, म्हणून आम्ही बाहेरच बसलेलो होतो. आणि नवरदेव आता निघालेला आहे, कारण की नवरदेव पण याच गावातला आहे, गोळेगावमधला. तर येथून आता नवरदेव येत आहे वाजत गाजत. आणि या ज्या बसलेल्या आहे माझ्याजवळ त्या माझ्या आते सासूबाई आहेत.
खूप गरम होतं आहे इथं, कारण की पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
खूपच गरम होत आहे. हो ना. तुम्हाला मंडप दाखवते मी.
तर मंडप वगैरेची सजावट सर्व झालेली होती आणि आता नवरदेव तर निघालेलाच आहे, पण पावसाचं सुद्धा भयंकर वातावरण झालेलं आहे. खूप ढगाळ वातावरण आहे. तर आदल्या दिवशीच येथे खूप पाणी पडलं आणि यांचं खूप नुकसान झालेलं आहे पाण्यामुळे. आणि आजसुद्धा पाण्याचंच वातावरण आहे. तर ही आत्यांची नात आहे, तर तिला फोटो काढायला म्हणत होते, पण ती काही फोटो काढत नव्हती. आणि आत्याचं चालू होतं की चल फोटो काढ, पण ती काही काढत नव्हती. आणि येथे तुम्ही बघू शकता की माझ्या मोठ्या जाऊबाई आलेल्या आहे आणि केव्हाची मी एकटीच बसलेली होती आत्यांसोबत, आता त्या पण आलेल्या होत्या. आणि लग्नाला अजून खूप उशीर होणार होता.
नाही, हे आहे नवरीच्या आई आणि माझ्या नणदबाई.
तर नवरदेव नवरीचा येथे खूप छान पद्धतीने डान्स झालेला होता आणि खूप छानपैकी ते डान्स पण करत होते. आणि आमच्या ज्या नणदबाई आहे त्यांचा खूप जीव कासावीस होत होता की केव्हा नवरदेव मांडवात येईल, कारण की ना खूपच पाण्याचं वातावरण होतं देवाचं. तर त्यांना असं वाटत होतं की लवकर लग्न लागायला पाहिजे, पण कितीही म्हटलं तरी नवरदेव लवकर मांडवात येतच नाही काही ना काही कारणांमुळे. आणि ह्या नाचण्यामध्ये त्यांना खूप उशीर होऊन जातो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मृडम विनायकमहं चिंता. या अंतरपाट काढून टाका, वधूवरांच्या हाती फुलमाळा द्या.
पुढे पाय पुढे.
तर आता येथे लग्न वगैरे लागल्यानंतर आत येथे जे नवरीची आई शेव आणि लाडू बनवत असतात, तर ते येथे आपल्या याहीनबाई समोर ठेवत असतात सर्वांसमोर आणि तेथे त्यांना लाडू बनवलेले असतात ते खाऊ घालतात आणि गुलाबाचे फुलं बनवलेले असतात, आपल्या गव्हाच्या चिकाचे असे फुलं वगैरे बनवलेले असतात, ते पण आपल्या याहीनबाईंना देत असतात. तर तुम्ही येथे बघू शकता की हा कार्यक्रम येथे चालू होता सर्व. तर आता सर्व याहीनबाईच्या आणि सर्व जे त्यांचे नातेवाईक असतात त्यांच्या नवरीची आई आणि काकू वगैरे हे पाया पडत असतात आणि नवरी मुलीला आहे ना, तर हे त्यांच्या सासूबाईंच्या मांडीवर बसवत असतात. तर असा हा छोटासा ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.